हे बघ आता ओशेवाले चालले आहेत सगळेजण.
बायका पडलीस ना तेव्हा माझ्या लक्षात आलं ह्यांना बोललं पाहिजे होतं की अरे तुम्ही एक एक उचला.
चालताना नाही, मी भजन म्हणायला पाहिजे.
आणि जे छत्री घेऊन मागे नवरे आहेत त्यांच्यासाठी पाचशे रुपये देणारे लोक. आम्ही फक्त मागून मागून व्हिडिओ काढसाठी, म्हणजे आमका दोनशे रुपये अडीचशे रुपये चार्जेस आमचे.
दहा रुपये दहा रुपये.
<laughs> दहा रुपये एकदमच कमी घेतलं तू. चला, जे आता झालेत ना इकडचे ओशे, म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला ते फक्त आपल्या इकडचे पाच गणपती फिरणार आणि जे नवीन आहेत ते पूर्ण वाडीभर
सगळे अनवाणी आहेत.
अनवाणी पायी चालली आहेत काट्या तुट्यातून.
हो.
परत बोलवलं असतं आली असते मी पळत पळत खायला. सांगते काय, तो वडा पडला मग तेवढ्यात, ते त्याच्यात मी पण अशी हे झाली की अरे हे झालं.
कोंबडी पण कोंबडं, सॉरी कोंबडी नाही, गौरीचाच खाऊन टाकू
कोंबडं पण हा.
थांब सिद्धी, या बायका कुठे राहिल्या?
समोर.
ह्या काय ते ते काय आले आले, येत येते हळूहळू येत
ह्या गौरी बघा.
हा गौरव,
येत.
एक मिनिट पकड ना जरा.
गौरव गौरव
हा गौरव.
हा
सोडायचं नसतं असं हातात.
अरे नाही, काय नाही, गेला डान्स.
मग फुल लपडा लपडा ब्लॉग
एक
सगळ्यांचा दरारा एकच, भारतीय वहिनी की जय.
अरे थांबलेत का तिथे?
ओंकाराकडे दुसरा, शुभमकडे दुसरा.
थांबलंय.
का आता मध्ये
एका कापूचोच आज एका उडवणार आज आम्ही.
मला नाही माहिती यांचं काय लॉजिक काय नाही.
लोक असे काय?
आपल्याकडे गौरी पूजन. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याकडे गौरीपूजन कशा प्रकारे झाला तर झालाच, आता सकाळी झाला. आता ओशे वगैरे दाखवलं आणि नंतर मग पाच घरातील गणपती आणि गौरी हे तुमका या ब्लॉगमध्ये बघू भेटणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही मजेत आहात? तर मी शिवम सांग पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा गौरी गणपती म्हणजे दाखवण्याचा. तर आपल्या पाच घरातील गणपती आणि गौरी तुमका बघू भेटणार आहेत. खरं म्हणजे तीनच आमच्या इकडे गौरी आहेत. एक मागच्या घरामध्ये इकडे बाबू काकांच्या घरी, ललितच्या घरी म्हणजे मेन घरात, आणि राणे आणि हर्षद आणि आमच्याकडे सिंगल गणपती फक्त. तर ते तुमका बघू भेटणार आहे डेकोरेशन सकट आणि गौरी. तर ह्या ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा सहर्ष स्वागत असा. आणि आमच्यासोबत असतात नाशिकवाले. तर कोकणातील गणपती बघूसाठी गेलेले आणि कोकण बघूसाठी गेलेले. तर दोन मिनिटासाठी तुम्ही काय सांगाल आमच्या कोकणासाठी? दोन शब्दात.
कोकण येवाना कोकण आपलंच असा एवढाच.
हां, आपलंच असा एवढा. हां ठीक आहे, एवढाच बघितलं. नंतर मध्ये का मेमध्ये आणलं तेव्हा तो अजून काय काय सांगतो.
नाही, अजून एक शिकला.
हां शिकला.
ऊ कुठलं ते?
उ उ हा म्हणजे आम्ही कोणाक तरी म्हणजे भजना बिजना जातो ना, आवाज येतो ना, ओ हो उ करून तसं.
हा हा
Full full antique antique piece, full मजा येणार. तर आता आता हा ब्लॉग सुरू करूया. दुपारचे वाजलेत अडीच. हे लोक नवरे लोक जेवले नाहीत, आम्ही जेवण वगैरे आता तयारीत आहोत. पाऊस लागतो जरा. चला ब्लॉग सण सुरुवात केलेली आणि ओशेवाले सगळेजण येतात छत्र बित्र घेऊनच.
हरिओम. छत्री भिजते ना.
पैसे तयारीत ठेवा.
छत्री भिजली तर मग परत.
किती कमवलास ते हिशोब नंतर करू आपण बसून सगळ्यांनी.
हो नक्की. तू काय देतोस तर सांग.
आम्ही व्हिडिओमध्ये तुमका घेतो, संपलो विषय आहे.
सगळ्यांना सगळ्यांना एकनाथ शिंदेला बोलायला पाहिजे.
कुठे गेल्या वहिनी?
आरामात येवा. सगळे ओशेवाले येतात. नवीन ओशेवाले अजून कोणी येऊक नाही कसे. टेमकारांकडे जाऊ, हर्षदकडे.
अजून भटजीच नाही आला.
अजून येऊक नाही. हळूहळू यावा. अरे भिजत भिजत येतात लोक. किरण खाई गेलो छत्री घेऊन यायचा तर, नाही तर काय.
जरा झोपा काढतोय.
एक तर बायको इकडे भिजता त्याची, मेकअप उतारलो.
मेकअप काय नाही केलो.
कोण झोपा काढतो?
उतरलो म्हणे.
झोपा कोण काढतो?
किरण.
किरण चला,
संध्याकाळी झोपा काढतो नाही.
एक दुसरं एक इकडे यांचं झोप्यो काढता रिक्षा लावून. काय सांगायचं अरे बाबा बाबा. जावा उशे ठेवून यावा, काय ते करून यावा.
हिने साडी पण बदलली.
ते फास्ट आहे, तुमच्यासारखे स्लो नाहीत ते लोक. मग मित्रांनो, अजूनपर्यंत पाऊस तर लागतोच. संध्याकाळचे पाच वाजल्यात आणि आता आपण गौरी बघूया. गौरी गणपती आपले मेन घरातून स्टार्टिंग करतो. हे आपलं मेन घर तुमका माहीत असतात, आपल्या पूर्ण भाऊ बाप्पा कुटुंबाचं. आणि आपल्याकडे पाहुणे आलेले बसले तिकडे. नमस्कार नाशिककर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आणि हा बघा भजनामध्ये झोपणारा माणूस इलो, नुसतं झोपे काढत असतात. जाऊ दे तो विषय राहू दे, आपण इलो मेन गोष्टीसाठी, गणपती बाप्पासाठी. लाईट लाव. गौरी गणपती बघा, गौरी गणपती आपले पाच घरांचे आपण गणपती दाखवणार आणि गौरी दाखवणार, ज्याच्यामध्ये तीन घरांच्या गौरी आहेत आणि गणपती. तर अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे ललितने केला. थोडा आम्ही थोडीशी थोडीशी मदत केली आम्ही, आणि बाकीचे ओमकार आणि यशने केलं ना, जास्त यशने जास्त केलं ना. आणि ह्या साईडला ओसं वगैरे, जे जुने वगैरे नवीन जे करून असतात त्यांचे ओशे वगैरे अशा प्रकारे ठेवले जातात. तर ही गवर आपली काल रात्री सगळ्यांनी भजन झालं त्याच्यानंतर सजवली वगैरे, बघू शकतो तुम्ही. सिनेमॅटिकमध्ये दाखवतो तुम्हाला सगळं.
आता खूप टायमिंग नंतर आता आपण चाललो राण्याच्या घरी, कारण जरा पाहुणे आलेले आणि ते आपल्या बाप्पाची पूजा वगैरे होती त्यामुळे. तर मी आणि सचिन भाऊ आम्ही दोघं चाललो आहे राण्यांच्या घरी. आणि आपल्या बाप्पासाठी लालबागवरून प्रसाद आला आहे, तर तो आपण ठेवूया लालबागच्या राजाचा. राण्यांच्या घरी गणपतीजवळ आपण ठेवू आणि मग पुढे त्यांची गौर वगैरे पण दाखवू. आणि ह्या बघा काय बोलतोय ललित, झोपू ना म्हणून त्याच्यावरती केस करूया म्हणता म्हणता माका झोप भेटत नाही आणि तो झोपता कसो. केस कर तू, केस कर. लाईटिंग बघा रात्रीची कसली भारी वाटतं. झिरो पॉईंट फायमध्ये केलं ना की ब्लर दिसतं जरा. चला बघू राण्यांची व्हिडिओ या गौरीची. सो मित्रांनो आता आपण इलो राणे परिवारच्या घराकडे इलो आणि इकडे आपले राणे आजोबा आणि आजी बसले आहेत. आणि ह्या मागच्या साईडचं डेकोरेशन असा जे हाती बनवलेले सगळं हे आहे ते आपल्या राणे आजीने बनवलेलं आणि एका सहकार्य करणारे आजोबा असतात. दर टाईमला दोघं एकत्र एका चांगल्या कपलसारखे असतात. थोडी भांडणं थोडी गोडवा असतं यांच्यामध्ये आणि खूप भारी वाटतं. सो आता आपण गौरी गणपतीचं दर्शन घेऊया. हे सगळी लाईटिंग वगैरे. आणि ह्या साईडला खरं म्हणजे हे आपले जे चमचे असतात ना त्यापासून डेकोरेशन बनवला राणी आजीने. आणि आता आपण आतमध्ये गणपती बाप्पा बघू.
हे डेकोरेशन वगैरे पण आहे ना, आम्ही जस्ट दोन दिवसापूर्वी एका दिवसामध्ये केले.
आणि ह्या साईडला गणपती बाप्पा आहे आणि ह्या साईडला आपली सुंदर अशी दिसणारी गौरी आई आहे. तर खूप छान वाटते, खूप चांगला लुक आहे. आणि असं मला वाटतं की ह्या वर्षी यांनी नवीन लुक केला आहे आणि नवीन स्थापना केली आहे. सो आपल्यासोबत राणी परिवारातील सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊया, कारण गवर खूप छान दिसते आणि नवीन दिसते. तर तुम्ही काय बोलाल?
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. <laughs>
आम्ही जेवढं बोलू गौरीबद्दल तेवढं कमीच आहे, कारण तुम्ही स्वतः बघताय ती खरंच किती किती सुंदर दिसतेय.
हां
अगदी तिच्या गालावरती खळी वगैरे आहे.
हां, कारण आपण असं लांबून बघितलं ना की असं वाटतं डिट्टो कोणतरी तिकडे उभंच आहे आणि फुल एकदम हसते स्माईलमध्ये. प्रेमात पडलो मी गौरीच्या.
Thank you. आणि तिचा ॲक्च्युली फेसला आहे ना अमरावती मुखवटा बोलतात.
ओके
आणि ह्यावेळेस आम्ही नवीन गौरीची स्थापना केलेली आहे.
ओके
तिचं अलंकार, तिची साडी, म्हणजे एकूण एक गोष्ट आम्ही सगळ्या जावांनी मिळून बघून सगळं व्यवस्थित असं सगळे एकत्र येऊन केलेली आहे.
ओके
आणि ही गवर आम्ही टोट पूर्ण फायबरची आहे आणि ही श्रद्धा आर्ट्समधून घेतलेली आहे लालबागला. प्लस त्याचा जो फेस आहे तो ॲज मी आधी सांगितलं अमरावती मुखवटा आहे तो, पण हा मुखवटा जो आहे तो पी ओ पीचा आहे.
ओके
फे बॉडी तिची फायबरची आहे, नट बोल्टची, आणि फेस फायबरचा आहे, सॉरी पी ओ पीचा आहे. आणि ही टोटल उभी राहिलेली जी गवर आहे ती आम्ही श्रद्धा आर्ट्समधून घेतलेली आहे.
ओके
साडी पेशवाईमधून घेतली आहे आणि ती शिवून मी विरारमधून एका लिमजेताई म्हणून आहेत, ते पूर्ण विरारमध्ये ते एकटेच पूर्ण नऊवारी साडी शिवतात आणि त्यांनी ही साडी मला फक्त दोन तासामध्ये शिवून दिलेली आहे.
ओके हां ओ
तर आम्ही श्रद्धा आर्ट्स आणि लिमजेताई यांचे खूप खूप आभार मानतो.
आणि खरंच त्यांच्यामुळे सुद्धा गौरीला खूप सुंदर लुक आलेला आहे.
ओके, नाही खरंच खूप सु म्हणजे असं म्हणजे खूप सुंदर दिसतंय.
ब्राह्मण ब्राह्मण पद्धतीची साडी दिसते.
आणि दोन तासामध्ये एवढं शिवून देणं म्हणजे खूप खूप म्हणजे असं स्पेशल नाही काय बोला त्याला, एकदम प्रोफेशनल प्रोफेशनल एकदम.
हो हो, म्हणजे प्रोफेशनल. हो हो एकदम. आणि त्यांनी लिटरली तुम्ही हे बघाल ना, ब्लाऊजचे जे फ्रिल्स आहेत इथे, त्यांना मी फक्त बॉडी दाखवली होती आणि माझ्याकडे गौरीचा माप होता.
ओके ओके
तर त्यांनी ना नंतर त्यांना एकदम अशी आयडिया यायला लागली, काय काय सुचायला लागलं आणि मग ते बोलले थांब मी तुला ना असं इथे फ्रिल लावून देते, मग ते इथपर्यंत कव्हर होईल. आणि ही सगळी त्यांची आयडिया होती. म्हणजे त्यांनी खरोखरच साडी असे मला तीन चार स्टेप्स दाखवल्या होत्या साडीच्या, टाईप्स ऑफ साडीज दाखवली होती, त्याच्यामध्ये मग आम्ही ही चूज केली.
ओके ओके.
आणि त्याच्यामध्ये ओटी ठेवायला लागते म्हणून त्यांनी ना साडी थोडी अशी पुढे अजून मोठी शिवली होती की आपण आहे ना तिथे ओटी ठेवू शकतो.
हां, मोठी म्हणजे जे आपण हां ओके मस्त. तर असे हे खूप छान आहे.
तसं ओव्हरऑल आमची एकदम देखणी गौरी.
हां, राणे परिवारातले हे आणि सगळ्या कुटुंबाने एकत्र येऊन हे
हो.
कुटुंबाने केलं तर आहेच आहे, पण जास्त करून श्रेय आमच्या या कांचनला दिलं जातं, कारण की तिने जास्त पुढाकार घेतला आणि तिने बहुतेक म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट तिने जास्त सगळं काम केलेलं आहे. फक्त आम्ही फक्त कॉन्ट्रीब्युशन त्यांचं काम केलेलं आहे. तिने मूर्ती आणण्यापासून सगळं, दागिन्यापासून साडी वगैरे तिने सगळं केलेलं आहे.
पुश केलात तुम्ही.
खूप सुंदर.
ओके, खूप छान वाटतंय खरंच, खूप छान.
आणि शुभम, तुझे पण खूप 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 आभार की तू वेळात वेळ काढतोस आणि सगळ्यांचे काही ना काही व्हिडिओज कॅप्चर करतोस, ते एडिट करतोस, ते पब्लिश करतोस. तर खूप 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 thank you तुला.
खरंच thank you तुमच्याकडून पण, कारण तुम्ही ही जी मला छोटीशी संधी दिली आहे या गोष्टीबद्दल, म्हणजे एक आपले देवीबद्दल सांगण्याची आणि दाखवण्याबद्दल, तर खरं तुमचा पण परिवारातर्फे आमच्या खूप खूप thank you.
Thank you,
Thank you thank you, खरंच thank you.
So असं होतं यांचे हे डेकोरेशन वगैरे आणि बाप्पा आणि ही आपली गौरी आई, खूप भारी वाटला. So thank you thank you.
thank you, thank you.
Thank you.
नमस्कार.
तर मित्रांनो आता आपण हे बघा लालबागचा राजाचा फोटो इकडेच आहे. इकडून सरळ आतमध्ये जाऊया. महिला मंडळ बसला आरती करू ना. अरे सगळे सरळ लगेच पोझिशन चेंज. अरे वा.
कश्मीर की कली का अच्छा से लेना.
<laughs> तर असे सगळेजण बसलेत आरती करून आणि या साईडला आपला गणपती बाप्पा. यावर्षीचं छोटंसं डेकोरेशन आणि लालबागचा राजा धोतर नेसवलेलं आहे यावर्षी. आणि सेम मूर्ती आता नेक्स्ट इयर सांगूची आहे. सो प्लॅनिंग चालू आहे नेक्स्ट इयरचं काय करूचं ते. आणि अजून काय बाकी आपली महिला मंडळांनी काय बोलणार असतील तर त्यांच्याकडून बोलून घेऊया. जेवण वगैरे झालं की नाही ते सांगतील. आणि आजचा कितवा दिवस आहे हो? पाचवा दिवस आहे गौरी गणपतीतला. आपल्याकडे गौरी गणपती बसत नाही, गौरी बसत नाही, फक्त गणपती. आपली गौरी मेन घरामध्येच, तर आपलं फक्त सिंगल गणपती आहे एक.
हाय नमस्कार. आजच आगमन झालं यांचं, या गौरीचं आगमन आजच झालं. <laughs> तसे बसले सगळे आणि डेकोरेशन तुमका जरा थोडक्यात दाखवते. काय नव्हतं एवढे खास नाही, पण सिम्पल आहे. आमच्या गणपतीचं, राण्यांच्या गणपतीचं आणि मेन घरातल्या गणपतीचं दर्शन घेतलं. आता मागच्या साईडला जाऊया मनीष दादाच्या घरी आणि तिथून मग आपण हर्षदच्या घरी जाऊया.
बाय माझं नवरो नाही गेला.
तुझ्या नवऱ्याकडे आहे कोण नाही गणपतीकडे, थंय बस जा.
माका जाऊचा
खय
वडे तळूक.
तू आणि वडे तळतलस,
सिद्धी येते थापूक आणि मी जाते तळूक.
ता थापतलं तू तळतल.
ब्लॉग अजून चालू हा.
चालू आ चालू आ ब्लॉग चालू आ. दोन्ही वहिनी चालल्यो कामाक आणि आमचे बाहेर रावल्याकडे बसान. हे बघा, चला जाऊ मग पुढे. तर मित्रांनो आता आपण येलो मागच्या साईडला, म्हणजे मागच्या काकांकडे, बाबू काकांकडे, मनीष दादाच्या घरी. आणि अशी सुंदर अशी डेकोरेशन केलेलं. असं ब्लर दिसलं झिरो पॉईंट फायमध्ये, नाही दिसतं थोडंफार चांगलं. तर आतमध्ये जाऊया, यांच्याजवळ पण गौरी गणपती असतं. आणि आतमध्ये एंट्री करूया. असं डेकोरेशन केलं. होय नमस्कार, तुमची गौरी बघू गेलो आम्ही.
बघा ना, आहे ना.
चला येवा, दाखवा काय ते तुमची गौरी गणपती. जेवण वगैरे चालू आहे, टी व्ही बघतात, छत वगैरे मस्तपैकी बांधलं. नाही व्हिडिओ काढत राहिलो, जातो आता पुढे. आणि उशे वगैरे यांनी भरले तिकडे. आणि सुंदर असं डेकोरेशन आहे यावर्षी. गणपती बाप्पा बघा, तर यांच्या घरी पण गौरी असते. आणि यावरचा शंखावरचा आहे, शंख आणि गणपती. त्याची पण आम्ही हे मागचं आपलं जे मुकुट वगैरे आम्ही थोडं सजवलं. बघा चांगलं वाटतं असं तर सांगा नक्की. थोडंसं प्रयत्न केला आम्ही असं काही जास्त. आणि या साईडला गौरी, गौरी माते की जय. सुंदर अशी गौरी आहे. नेसवली पण भारी आहे. कोणी नेसवली?
मीच नेसवते रे असली ती. मीच नेसवते नेहमी असली ती.
धन्यवाद. आज काना बिना तुम्ही थंडी लागते का तुला?
अरे मला सर्दी झाली त्यामुळे.
सूप पी उद्या. आता गौरी गणपती उद्या, हा, शुक्रवार आहे. गौरीचं काय ठेवलात की नाही? चिकन वडे, चिकन वडे नाही ठेवू का?
आमच्याकडे काय नसतं. आमची पणजी आणि आजी करायची, त्याच्यानंतर आम्ही कधी नाही केलं.
हां मग ते बरोबर आहे. घरात हां घरात गणपती असेल तेव्हा नाही करत आम्ही.
ते पण ते लोक पाटलेदाराला करायचे रे, घरात तर नाहीच करत. गणपती असताना. हा.
तर पहिली अशी म्हणजे पद्धत होती की असं मध्ये पडदा लावायचं आणि गौरीला पण नैवेद्य दाखवायचो की चिकन वडे वगैरे. पण आता ती आम्ही पद्धत अशी नाही करत, कारण ते बरोबरच वाटत नाही बाप्पा घरात आहे आणि आपण हे चिकन वगैरे करणं. सो अशी मूर्ती आहे, डेकोरेशन वगैरे. ह्या साईडला ओशे वगैरे. ओशांचा पण व्हिडिओ आम्ही शॉर्टमध्ये टाकला आहे पहिला स्टार्टिंगला.
आज केले होते ना सकाळी.
हां, तू दिसली नाही होती वाटतं त्या व्हिडिओमध्ये, नाही दिसली वाटतं. ओके सर, आता दिसते.
अवतारात.
<laughs> सो चला आपण आता हर्षदच्या घरी जाऊ. इकडे जेवण वगैरे चालू आहे. शिट्ट्यांचा आवाज येतो नुसतो. चला हे बघा, हा वातावरण खूप थंड. बाहेर पण बघा हिरवळ हिरवळ केली नाही, हिरवळ फुल लाईटिंग.
पप्पांनी आमच्या हाय नाही तेवढं सगळं लावलंय.
<laughs> नाही मस्त डेकोरेशन केलं, भारी वाटतं. लांबून घर बघू भारी वाटतं असं. बघा चला फोनवर बोलतो मोठमोठ्या. आता आपण हर्षदच्या घरी येऊ आणि आत्ताच आरती वगैरे झाली. सगळेजण इकडे थांबले होते बघा प्रसादी वगैरे घेऊन.
दरवर्षी येतो.
उजेड नाही उजेड नाही आणलं.
दरवर्षी.
उजेड नाही रे आमचं, उजेड नाही.
चला तर मित्रांनो हे बघा हर्षदचा असं गणपती आहे आणि हर्षदने छोटंसं असं डेकोरेशन केलं, कारण गणपतीच्या दिवसामध्ये खूप म्हणजे खूप घाई झालेली, कारण थोडे गणपतीचं काम बाकी होतं, कारण त्यांच्या घरी पण खूप प्रोग्राम होते त्यामुळे. पण बऱ्याच आपल्या मित्रांनी सगळ्यांनी सहकार्य करून हे गणपती वगैरे पूर्ण केलं. नंतर आपण शेवटच्या दिवशी येऊन पण आपण म्हणजे थोडं काम केलं. तर हर्षदला एवढंच विचारायचं होतं मागं की तू यावर्षी कोणता म्हणजे अशी थीम डोक्यात ठेवलेलं करूची होती तुझ्या मनात?
यावर्षी म्हणजे मूर्ती राजेशाही बैठकवाली होती, त्याच्यामुळे थोडं म्हणजे राजेशाही टाईप असं डेकोरेशन बनवणे बनवलं.
हम्म? बनवायचा होता. आणि ह्याच्या आधी पण हर्षदने बरेच असे म्हणजे वेगवेगळे थीम बनवलेले आणि इको फ्रेंडवाली म्हणजे इको फ्रेंडली पण आपण बघितलं असं गेल्या वर्षी, तसंच काहीतरी नवीन त्याच्या मनात होता, पण ह्या वर्षी नाही जमला, पण पुढच्या वर्षी तो नक्की बनवेत. मे महिन्यापासून तयारी लाग, मे महिन्यापासून.
नक्की नक्की नक्की.
आणि सुंदर हर्षदने भरपूर अशी कामं अशोकांच्या घरी गेलो, तेजसने, प्रथमे प्रथमेश सॉरी प्रथमेश कधी येऊन जाऊन सर्वेशने, म्हणजे सगळ्यांनी मिळून ही कामं केलेली आहेत. ते मूर्ती तुम्ही बघू शकतास, खूप छान बनली. आमची पण लालबागची राजाची मूर्ती एवढी खूप सुंदर बनली आहे ना, म्हणजे खूप छान, म्हणजे एकदम बघितल्यावरती मन प्रसन्न होतं. म्हणजे कोण असं जे नवीन असतील ना ते बोलतील की लालबागच्या राजाच्या दर्शनात मुंबईत जायची गरजच नाही, डायरेक्ट आमच्याकडे येवा दर्शन घ्यावा, अशी मूर्ती बनली होती. तर ह्या सगळ्याच्या मागे ह्या सगळ्यांचे म्हणजे हात होते आणि खूप मेहनत घेतली या लोकांनी, तर भरपूर. आणि आता सध्या बुवा पण बनतं आमच्याकडे.
तर आपण गणपतीचं दर्शन वगैरे घेतलं. यांच्याकडे काय आपली गवर वगैरे नसतं, यांची गौरी असतात ती खाली किशोर काकांच्या घरी असतात, त्यांच्याकडे असतात. आता त्यांच्याकडे भजन पण आहे. जे गौरी गणपती त्यांचा उद्या सहा दिवसांनी गणपती जाणार आहे आणि जो सिंगल आहे तो सातव्या दिवशी. तर बघू आता आमचं कसं काय, तर सगळ्यांच्या सोबत आपण चालूया. तर खूप छान असं डेकोरेशन वाटतं, एकदम सिम्पल अँड स्वीट, आणि मूर्ती पण बघू छान वाटतं डेकोरेशननुसार. तर असं हर्षदच्या घरचा गणपती आहे, मस्त होता. सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करून सांगा की कसं आहे, आणि कोकणातलं चित्रकार हे पण फॉलो करा. धन्यवाद. धन्यवाद. चला.
Happy birthday to you, happy birthday dear Prakash, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Prakash, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.